भाजपा महायुतीचे सरकारचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमदार मंगेश चव्हाण यांच्या जनसंपर्क कार्यालयाजवळ आमदार मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव भारतीय जनता पार्टीच्या वतीने जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी फटाके फोडून तसेच मिठाई खाऊ घालत भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी आनंद साजरा केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष सुनील निकम, संयोजक श्री राजेंद्र वाडी वाडीलाल राठोड, सरचिटणीस श्री योगेश खंडेलवाल तसेच श्री दिनकर भाऊ राठोड, विसापूरचे सरपंच विजय राठोड, श्री ममराज, श्री रघुनाथ भाऊ कोळी, श्री समाधान पगारे, अप्पा गवळी, सागर गवळी, जाने साहेब, विशाल पाटील यांच्यासह भाजप पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वसामान्य जनतेसाठी शपथविधी सोहळा लाईव्ह पाहण्यासाठी आमदार मंगेश चव्हाण यांच्या वतीने मोठ्या स्क्रीनवर सोय करण्यात आली होती. चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.
वंदे महायुती भाजप सरकारचा. आज आपल्या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी आपले भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा शपथविधी नुकताच पार पडला. उपमुख्यमंत्री म्हणून आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार यांचा पण शपथविधी या ठिकाणी पार पडला. जनतेने जे मॅन्डेट दिलं होतं त्याचा मान राखून आज महायुतीचं सरकार या ठिकाणी स्थापन झालं. आदरणीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या रूपाने आपण एक चांगला आमदार, एक चांगला लोकप्रतिनिधी विधिमंडळात पाठवला. म्हणून मी चाळीसगाव भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष या नात्याने चाळीसगाव तालुक्याच्या सर्व जनतेचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या चाळीसगाव तालुक्याच्या विकासासाठी आपल्या आदरणीय दादांचे हात आपण मजबूत केलेत आणि आपल्याला माहिती आहे, आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांचं एक वाक्य आहे, अरे मंगेश चव्हाण म्हणजे गिरीश भाऊ आणि गिरीश भाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस. आणि म्हणून मला असं वाटतं की आज खऱ्या अर्थाने चाळीसगाव तालुक्याचा विकास करण्यासाठी आदरणीय देवेंद्रजींच्या रूपाने, आदरणीय गिरीश भाऊंच्या रूपाने मंगेश दादा खूप मोठा निधी आपल्या तालुक्यात आणतील आणि म्हणून आपल्या चाळीसगाव तालुक्याचा कायापालट जो आपल्याला हवा हवा असा वाटणारा होता तो खऱ्या रूपाने स्वप्नामध्ये नाही तर खऱ्या वास्तवात त्या ठिकाणी येणार आहे, खऱ्या रूपात येणार आहे. माझं चाळीसगाव बदलणार आहे हा आत्मविश्वास सर्व चाळीसगावच्या जनतेला या ठिकाणी निर्माण झालेला आहे. मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. बोला भारत माता की.
वंदे अरे एकच वादा, गोरगरिबांचा दादा, लाडक्या बहिणींचा दादा, चाळीसगावच्या विकासाचा वादा. धन्यवाद.